अखंडित वस्तू हृदयी बिंबली, गुरु कृपी पाहे नरहरी. या बोलाप्रमाणे बापूरावांनी बाळाला व त्याच्या छबीला आपल्या हृदयात साठवले व महाराज धर्मगिरी यांची कृपा सदैव बाळावरती राहावी अशी प्रार्थना करून बाळ मठाच्या स्वाधीन करून बापूराव कंठस्नानाने आपल्या गावी परतले. माझे माहेर पंढरी आहे धीवरेच्या तीरी याप्रमाणे ईश्वराच्या धामाला आपले माहेर समजणारे अनेक शिष्यगण तसेच अनेक भक्त धर्मगिरी महाराजांच्या मठातही आपले माहेर समजून सेवेकरी म्हणून निवास करीत असत. असलेल्या आलेल्या भक्तांना चहा, पाणी, जेवण, मुक्काम अशा सर्व व्यवस्था व विश्रामाच्या आदी व्यवस्था कार्य करण्यासाठी त्यावेळी धर्मगिरी महाराजांची एक शिष्या श्रीमती सरस्वतीबाई त्यांच्याकडे होती. सर्व देखभाल या माताच करत. यासोबतच मठात आगमन झालेल्या या बाळाच्या देखरेखीची व सांभाळ करण्याची जबाबदारीही माता सरस्वती याच पार पाडत. बाळाची टाळू माखणे, स्नान घालणे, बाळाचे कपडे धुणे, दूध भरवणे, रडल्यास खेळवणे, बाहेर फिरायला नेणे आदी कार्य जणू माता सरस्वतीची नित्याची दिनचर्याच बनली होती. धर्मगिरी महाराजही बाळाचे खूप लाड करत. बाळू, बबलू, बाबू आदी नावे घेऊन ते बाळाला संबोधत. याच मायाळू वातावरणात महाराजांचे लाड व माता सरस्वतीची प्रेमळ माया यापुढे पाहता पाहता बाळाला सात वर्ष पूर्ण झाली. बाळाला आता गरज होती शिक्षणाची. त्या काळी गावात सोपानराव गुरुजी यांची एक खाजगी शाळा होती. सोपानराव हे त्या काळी परिसरातील सर्वात विद्वान, शिक्षणात तज्ज्ञ व्यक्ती म्हणून ओळखले जात. त्यामुळे संपूर्ण गावात गुरुजींना मान होता. गावातील गावकरी त्यांचा आदर करीत, त्यांचे वेळोवेळी व अडचणीमध्ये मार्गदर्शन घेत. असे सोपानरावांचे व्यक्तिमत्व. या गुरुजीकडे बाळाचे शिक्षण व्हावे म्हणून धर्मगिरी महाराज बाळाला घेऊन सोपानराव गुरुजींच्या शाळेत आले व बाळाला शालेय प्रवेश द्यावा असे सूचित केले. गुरुजींनीही महाराजांना सन्मान करून दर्शन घेतले व प्रवेश प्रक्रिया नोंदवण्यासाठी सुरुवात केली. तेव्हा गुरुजींनी विचारले, महाराज, या बाळाचे नाव काय? यावर धर्मगिरी महाराज म्हणाले, तसे तर मी याला बाळू, बाबू, बबलू म्हणूनच हाक मारतो. शाळेत नेहमीसाठी व ज्या नावाने आपणास बाळाला बोलावयाचे आहे ते नाव लागते, असे नाव आपण सुचवावे. यावर धर्मगिरी महाराज म्हणाले, माझे जन्मजाते जन्मदाते पिता यांचे नाव गंगागिरी होते, त्यामुळे या बाळाला गंगागिरी नाव द्यावे, म्हणजे पित्याचेही निरंतर स्मरण होईल.
तसे गुरुजींनी या बाळाचे नाव गंगागिरी असे नोंदवले. या दिवसापासून बाळाला गंगागिरी या नावाने सर्वजण संबोधू लागले व ओळखू लागले. तेव्हापासून गंगागिरी दररोज शाळेत जात. सकाळी आठ ते बारा व दुपारी दोन ते पाच अशा शाळेच्या वेळा असायच्या. सायंकाळी पाच नंतर अथवा शालेय सुट्टीत ते सवंगड्यासोबत आट्यापाट्या, खो खो, हुतुतू, धावणे आदी निरनिराळे खेळ खेळायचे. मात्र गंगागिरींना बालपणापासूनच खोट्याची फार चिडर चिरड होती. ते कधी खोटे बोलायचे नाही व खोटे सहनही करायचे नाही. खेळताना एखाद्या सवंगड्याने लबाडी केली तर ते प्रखरपणे विरोधही करायचे. त्यांचे ते बालपणीचे वय, बालपणी सर्वच साधू संत काय देवही लीला करत. त्यात गंगागिरी वेगळे नव्हते. त्यांचाही अगाध लीला धर्मगिरी महाराज व माता सरस्वतींना पाहावयास मिळाल्या. खेळतेवेळी सवंगड्यासवे भांडणे व्हायची, कधी तर मारामारीही व्हायची. मग ते माता पिता धर्मगिरी महाराजांकडे बाळ गंगागिरीची तक्रार करायचे. महाराजांनी विचारल्यावर गंगागिरी आपली चूक नम्रपणे मान्यही करायचे व प्रखरपणे या भांडणाचे कारण सांगायचे. म्हणायचे, मला खोटे आवडत नाही व ही मुले खोटा खेळ खेळतात म्हणून माझ्या त्यांच्याशी तक्रारी होतात व नाही ऐकल्यास भांडण देखील होते. यात माझी चूक काय? यांनीच खरा खेळ खेळू नयेत का? धर्मगिरी महाराजांनाही गंगागिरीच्या बालपणापासूनच सत्याच्या मार्गावर चालण्याची शिकवण दिली होती. बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले या ओवीप्रमाणे धर्मगिरी महाराजांचा उपदेश व माता सरस्वतींची शिकवण अशा प्रांजळ व्यक्तिमत्व असलेल्या व्यक्तींच्या सानिध्यात महाराजांचे पालन पोषण होत होते. दिवसभर शाळेत शिकवलेल्या अभ्यासक्रमाची पुनरावृत्ती धर्मगिरी महाराज आपल्या मोकळ्या वेळात गंगागिरींना समोर बसून स्वतः करायला लावत. तशी गंगागिरींची बालपणापासून सर्व क्षेत्रामध्ये चाणाक्ष बुद्धी होती. शाळेत शिकवलेला अभ्यासक्रम त्यांना लगेच पाठ होई. पाठांतराबरोबरच लिखाणातही ते अक्षर त्यांचे फार सुंदर होते. जणू शिक्षणाची व वाणीची देवता माता सरस्वतीची त्यांच्यावर बालपणापासूनच कृपादृष्टी होती व पालन करणारी माताही नावाने सरस्वतीच, हा योगायोगच म्हणावा. गणितात तर गुरुजींनी कसलेही अवघडात अवघड गणित दिले तरी ते क्षणात सोडवीत. त्यांना त्या काळातील उजळणी, पावकी, निमकी, पाऊनकी, सव्वाकी, दीडकी, अडीचकी, आवटकी, एकोत्री ते तीनशे पर्यंत पाढे मुखोगत होते. तर वाचनही ते अत्यंत सुंदर व स्पष्ट आवाजामध्ये करून दाखवत. याच गतीने त्यांचे शिक्षण सुरू होते.
त्या काळी गावात सरकारी शाळा नव्हती व सोपानराव गुरुजींचीच खाजगी शाळा गावात असल्याने त्या शाळेतही शिक्षण मर्यादित वर्गापर्यंतच होते, म्हणजे खूप झाले तर पाचवीपर्यंत. त्या पुढील शिक्षणासाठी गंगाखेड अथवा परभणीला जावे लागे. तेव्हा दळणवळणाची साधनेही उपलब्ध नव्हती. त्यामुळे बाहेरगावी जाण्या येण्याकरिता अनेक अडचणींचा सामना ग्रामस्थांना करावा लागे आणि शिक्षणाचा प्रचार प्रसारही तेव्हा एवढा नव्हता. त्यामुळे गंगागिरींना त्यांचे शिक्षण येथेच थांबवावे लागले. पुढे गंगागिरींचे वय वाढत होते. वयाने ते मोठे होत असताना मठाच्या परंपरेने चालत आलेला वारसाही ते न चुकविता चालत होते. प्रातःकाळी लवकर उठणे, सूर्योदयापूर्वी स्नानादी कर्म करून भगवान मरडेश्वराची पूजा आराधना करणे, फलाहार दूध घेत व गावात भिक्षा मागण्यासाठी जात. त्यांना परत येण्यासाठी सकाळचे नऊ वाजत हा त्यांचा नित्यक्रम होता. याच काळात माहूर क्षेत्र व नांदेड परिसरात प्रसिद्ध असणारे व गंगागिरींचे जन्मदाते पिता बापूराव यांचे गुरु श्री बाळगिरी महाराजांचे मरडसगावी आगमन झाले. ही वेळ होती गंगागिरींवरती संस्कार करण्याची. गोसावी मठाच्या परंपरेनुसार त्यांच्यावर संस्कार करण्यात आले व दीक्षा देण्यात आली. तसेच गुरुवर्य बाळगिरी महाराजांनीच गंगागिरींना दत्त नामाचा अनुग्रहही दिला. यावेळी धर्मगिरी महाराजांनी सात दिवस विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन केले होते. ते सातही दिवस गुरुवर्य बाळगिरी महाराज हे मरडसगावी मठातच वास्तव्यास होते व गावकऱ्यांनीही या सोहळ्याचा आनंद घेतला. गुरुपदी निश्चल परब्रह्म पाहे नरहरी राहे एकचित्ते या अभंगातील बोलाप्रमाणे गंगागिरींना सद्गुरूंच्या चरणातच परब्रह्माचे दर्शन घडले व एकचित्ताने त्यांनी श्री गुरूंचा आनंद मार्ग स्वीकारून त्यावर वाटचाल करण्यास सुरुवात केली. पाहता पाहता गंगागिरींनी यौवनावस्थेत पदार्पण केले. त्यांचे वय बावीस ते चोवीस असावे. नित्यनियमाप्रमाणे ते भिक्षा मागण्यासाठी गावात जात. त्यांना थट्टा मस्करी केलेली आवडत नसे. भिक्षा मागण्यास गेल्यास काही टवाळखोर मुले मुली पीठ वाढत असताना ते पीठ त्यांच्या तोंडाला गालाला लावत असत. यामुळे त्यांना याचे वाईट वाटायचे, ते रागवायचे. ते रागवल्यावर गावातीलच काही टवाळखोरांनी त्यांचा छळ सुरू केला. त्यांना गावात येता जाता टोचून बोलायचे, वाईट बोलायचे. जसे की एकतर गावामध्ये भिक्षा मागतो व यावर तुझा एवढा तोरा आदी अपशब्द त्यांना दरडावून ते लोक बोलायचे. तरीही गंगागिरी हे डगमगले नाहीत, कारण त्यांना मिळालेल्या संस्कारानुसार व मठाच्या परंपरेनुसार भिक्षा मागणे हा त्यांचा धर्म होता व धर्मापुढे हे सर्व काही ज्या अडचणी होत्या या अडचणींचा सामना गुरुवर्यांनी केला.
त्याचे आचरण करणे व त्यांचे कर्तव्य होते. यामुळे त्यांनी आपले भिक्षा मागणे सुरूच ठेवले. यावर गावातील समाजकंटकांनी आता मात्र छळण्याचा उच्चांक गाठला होता. त्यांनी गंगागिरींची झोळीच फाडली व हिसकावून घेतली. त्यांना गावात अपमानित करून गावामध्ये भिक्षा मागण्यास देखील मज्जाव केला व त्यांची भिक्षा बंद केली. आता गंगागिरींच्या सहनशीलतेचा बांध सुटला होता व सर्व हकीकत त्यांनी धर्मगिरी महाराजांना सांगितली. यावर धर्मगिरींनी गावकऱ्यांवर रोष व्यक्त करीत गावात भिक्षा मागणीच बंद केली व गंगागिरींनाही भिक्षा मागण्यासाठी गावात जायचे नाही असे सुचवले. गंगागिरींच्या दिनचर्येत आता बदल झाला होता. पूर्वीप्रमाणे ते सूर्योदयापूर्वी उठत, मरडेश्वराची पूजा आराधना झाल्यावर दुग्ध व फल आहार घेत व उर्वरित वेळ त्यांनी विविध ग्रंथांचे वाचन सुरू केले. येथूनच त्यांच्या जीवनात मोठा बदल झाला. ज्यासाठी त्यांचा जन्म झाला होता ते परब्रह्मच त्यांना त्या मार्गावर घेऊन आले होते. एकाग्र चित्ताने ते ग्रंथाचे वाचन करत. त्यांची स्मरणशक्ती तर अगोदरच अत्यंत प्रबळ होती, त्यामुळे त्यांना ते ग्रंथ मुखोगत होत होते. ज्ञानेश्वरी, श्रीमद भागवत, रामायण, पांडव प्रताप, गीता, तुकाराम गाथा, नामदेव गाथा, श्री गुरुचरित्र, एकनाथी भागवत, नवनाथ, दासबोध आदी ग्रंथासोबतच अभंग, गवळणी, भारूड आदी धार्मिक विविध संप्रदायाचे भजनांचे संग्रहही त्यांनी वाचन व पठन केले. या काळात ते कुणाशीही बोलत नसत. अनुहात ध्वनी करीत निषदिनी, मन हे लुब्धुनी गेले तया. याप्रमाणे योग विद्येने अनुहात ध्वनी म्हणजेच कुठल्याही वेळी आपल्या अंतःकरणात आपल्या इष्टाचे सतत नामस्मरण सुरू होणे, त्यालाच अनुहात ध्वनी असे म्हटले जाते. म्हणजेच अनाहत चक्र आपले जागृत होणे. योगी जनांच्या हृदयात निरंतर वाजत असतो, त्याप्रमाणे गंगागिरींचे मनही परब्रह्माच्या नामस्मरणाने सतत तल्लीन राहायचे. विविध ग्रंथांचे पारायण करत असताना ईश्वराच्या सगुण अथवा निर्गुण कुठल्याच रूपाचे भान त्यांना नव्हते. त्यांना हवे होते त्या विविध ग्रंथातील सार तत्वज्ञान. जसे नरहरी सोनार आपल्या अभंगात म्हणतात, नव्हे ते सगुण नव्हे ते निर्गुण, जाणती हे खून तत्वज्ञानी. सगुण रूपा पलीकडे निर्गुण रूप व त्याही पलीकडच्या परब्रह्मतत्वाच्या प्राप्तीचा जणू त्यांना वेधच लागला होता. त्यावर गुरुवर्य बाळगिरी महाराजांचा अनुग्रह व धर्मगिरी महाराजांच्या आशीर्वादाची साथ त्यांना होती. ही शक्ती त्यांच्या सदैव पाठीशी खंबीरपणे होती. सद्गुरूची कृपा होय जयावरी, तो हा श्रीहरीचा संत झाला. याप्रमाणे गुरुवर्य बाळगिरी महाराज व पालनकर्ता धर्मगिरी महाराज यांच्या कृपेने गंगागिरीमध्ये बदल व्हावयास सुरुवात झाली.
त्यांची संतत्वाच्या दिशेने वाटचाल सुरू झाली. त्यांच्यातील काम, क्रोध, मद, मत्सर, मोह भावना जणू शून्य झाल्या होत्या. स्वभावात शांतपणा व मुखात निरंतर परमेश्वराचे नाम ही त्यांची ओळख निर्माण होत होती. दररोज फक्त गाईचे दूध प्यावे व परमेश्वराची सतत आराधना करावी. श्री मरडेश्वराची आराधना व अनुष्ठान हीच त्यांची जवळपास तीन वर्ष दिनचर्या होती. त्यांच्या या तपश्चर्येमुळेच श्री मरडेश्वर त्यांना प्रसन्न झाले होते. कारण महाकारण यांच्याही परता भरुनी पुरता उरलासे, या अभंगाप्रमाणे जगत उत्पत्तीचे मूळ कारण, महाकारण, निराकार याही पलीकडील परब्रह्माचे खरे स्वरूप त्यांना उमजले होते. गंगागिरींनी जीवनात कधीच स्वतःचा मोठेपणा इतरांना दाखवला नाही, कारण पंचेंद्रियावर त्यांची सत्ता होती. विषयाचे समसुख बेगडाची बाहुली. विषयाचे सुख हे एखाद्या बेगडाच्या बाहुलीप्रमाणे नाशिवंत आहे हे तत्वज्ञान त्यांना ज्ञात होते. त्यांच्यातील मी हा अस्तित्वातच राहिला नव्हता. अवघे जग सारे मायेचा बाजार हे तत्व त्यांनी स्वीकारले होते. म्हणूनच इतरांपेक्षाही एक वेगळा प्रभाव त्यांचा जनमानसावर होता व श्री मरडेश्वरांनी त्यांना सिद्धी प्राप्त करून दिली होती. ते सिद्धीचे दाता होते. याचा अनेक शिष्य व भक्त मंडळींना प्रत्यय आजही येतो. इतरांप्रमाणे मी लेखक म्हणजेच संतोष शहाणे देखील गुरुवर्यांच्या गंगागिरींचा निस्सीम भक्त असल्या कारणाने मलाही गुरुवर्यांचे अनेक अनुभव आहेत, ते पुढील पानावर मांडतो. भक्तगणांचे अनुभव या सदरामध्ये. पुन्हा महाराजांच्या चरित्राकडे वळूयात. गंगागिरींनी तीन वर्षाहूनही अधिक काळ तप, जप, अनुष्ठान यामुळे सतत बैठकीने त्यांच्या पाठीचा कणा थोडा वाकला गेला होता. म्हणून त्यांना थोडेसे कुबडे चालावे लागायचे, कारण नामजप व अनुष्ठान यापुढे स्वतःच्या देहाचे देखील त्यांना भान नव्हते. जसे शरीराची होय माती कोणी न येती सांगाती, याप्रमाणे आपला देह हा नाश पावणारा असून एक ना एक दिवस त्याची माती होणारच आहे. पण या देहातील परब्रह्म तत्वाशिवाय आपला कोणीच खरा सांगाती नाही हे त्यांना पूर्णतः ज्ञान प्राप्त झालेले होते. गंगागिरींचे जसे वय वाढत होते तसे त्यांच्या पालनकर्त्या माता सरस्वती देखील थकल्या होत्या. शरीर थकले होते, मन थकले होते. उभे आयुष्य त्यांनी गुरुसेवेसाठी समर्पित केले होते. यासोबतच गंगागिरींना सांभाळ करून मोठे करण्याची जबाबदारीही त्यांनी उत्तमपणे पार पाडली होती. मठात आलेले भक्तगण श्री मरडेश्वर व धर्मगिरी महाराज यांची सेवा, गंगागिरींची देखरेख करता करताच वृद्धापकाळाने माता सरस्वतींचे निधन झाले. न कळत्या वयात आईविना पोरके झालेले पोर.
ज्याला ज्या मातेने आईपेक्षाही जास्त प्रेम दिले, आईच्या प्रेमाची उणीव भासू दिली नाही, ती माऊली आज गंगागिरींना सोडून गेली होती. याचे गंगागिरींना खूप दुःख झाले. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, याप्रमाणे आकाश, पाताळ, पृथ्वी या तिन्ही जगाच्या मालकाला साक्षात परमेश्वराला देखील आईचे प्रेम माया अनुभवण्यासाठी, मिळवण्यासाठी या पृथ्वी तलावर वेगवेगळे अवतार घ्यावे लागले आहेत. सर्व सत्ता असतानाही मातेचे प्रेम आपणाजवळ नाही याचे परमेश्वरालाही न्यून आहे. गंगागिरींना तर जीवनात दोन वेळा आई देवाघरी गेल्याचे दुःख, कसे बसे ते या दुःखातून सावरले. आपला भक्तिमार्ग अखंड ठेवत त्यांची उपासना सुरूच होती. निरंतर विविध ग्रंथाचे स्मरण व श्री गुरूंनी दिलेल्या नाममंत्राचा जप सदैव त्यांच्या मुखी असायचा. असेच काही दिवस लोटले. तोच त्यांचे पालन करता धर्मगिरी महाराज दीर्घ आजारी पडले. ईश्वराने सत्कर्मासाठी, सत्कार्यासाठी प्रत्येक मानवाला जन्म दिला असतो. याप्रमाणेच धर्मगिरींनी संपूर्ण आयुष्य आपल्या इष्टांची सेवा, गंगागिरींची देखभाल व मठात येणाऱ्या भक्त मंडळींच्या कल्याणाकरिता स्वतःचे जीवन समर्पित केले होते. पण पुढील अभंगातील ओवीप्रमाणे काही करीना उपाय दिवसेंदिवस व्यर्थ जाय, संसारी नाही समाधान न चुकती जन्म मरण. जन्म मरण कुणालाही चुकलेले नाही. या इहलोकी जन्मास आलेल्या जीवास एक ना एक दिवशी आपल्या निजधामी जावेच लागते. संसार म्हणजे नवरा बायकोचाच नव्हे, संपूर्ण जगताला महाराज संसार असे संबोधन देतात. या संसारी राहून ज्या परमात्म्याची सेवा जन्मभर केली, त्याच्या आराधनेत मोक्षप्राप्तीसाठी संपूर्ण जीवन व्यतीत केले, ती मोक्षप्राप्तीची व परमात्म्याजवळ जाण्याची वेळ धर्मगिरी महाराजांची आली होती. या आजारातच मुखात मर्डेश्वरांचे व श्री दत्तांचे नाम घेत धर्मगिरींनी आपले प्राण त्यागले. हे सर्व दुःख तर गंगागिरींना असह्य होते. माता सरस्वती निजधामी जाऊन थोडेच दिवस झाले होते. त्या दुःखातून कसे बसे सावरले, तोच दुःखाचा डोंगरच जणू त्यांच्यावरती कोसळला. पित्यापेक्षाही जास्त प्रेम धर्मगिरी महाराजांनी गंगागिरींना दिले होते. त्यांना सर्व जुन्या आठवणींना उमाळा येत होता. बालमित्रांच्या पालकांनी केलेल्या तक्रारीवर पांघरून घालणे, लाडाने जेवण भरवणे, बाहेर जाताना असताना त्यांचे बोट धरून चालणे, शाळेतील पाठांतर करून घेणे, शाळेत प्रवेशासाठी सोडणे, विविध लाड पुरवणे, अध्यात्माची शिकवण देणे, भिक्षा मागण्यावरून झालेल्या वादात गंगागिरींसाठी गावकऱ्यांना खडे बोल सुनावणे, या सर्व आठवणींनी गंगागिरींना अश्रू अनावर होत होते. एखाद्या चित्रपटातील चित्र चालावे याप्रमाणे सर्व आठवणींचे चित्र त्यांच्या डोळ्यासमोरून जात होते. आयुष्यातील सर्वात मोठा आघात म्हणजेच वडिलांचे निधन. पण इथे तर वडील, मार्गदर्शक, सखा सर्व काही गंगागिरींसाठी धर्मगिरी महाराजच होते व तेही आता सोडून गेले. आता मात्र आपण पोरके झाल्याची जाणीव गंगागिरींना होत होती. त्यांच्या डोक्यावरून मायेने हात फिरवणारे आता कुणी नव्हते. धर्मगिरी महाराजांच्या पार्थिवावर गंगागिरींच्या हस्तेच अंत्यसंस्कार करण्यात आले व त्यांची मठातच समाधी बांधण्यात आली. आता मर्डेश्वर संस्थानचे उत्तराधिकारी व संस्थानिक म्हणून गावकरी व शिष्यमंडळींनी गंगागिरींची निवड केली. मठाशी निगडीत असलेले इतर मठाधिपती, महंत, धर्मगिरी महाराजांचे सहकारी, गुरुपदी असलेले परिसरातील विविध पंथातील साधू संत आदींना आमंत्रित करण्यात आले व या सर्वांच्या साक्षीने मठाच्या नियमाप्रमाणे विविध संस्कार करून गंगागिरींना गुरुगादीवर बसवण्यात आले. संस्थान व त्या संबंधीची शेती वगैरे त्यांच्या नावावर करण्यात आली. गावकरी व परिसरातील भक्त मंडळींनी यावेळी मोठ्या उत्सव साजरा केला. भजन कीर्तनाचा सोहळा आयोजित करून सात दिवसाचा सप्ताह केला. यानंतर सर्व भक्त व गावकरी त्यांना गुरुवर्य गंगागिरी महाराज बाबा या नावाने संबोधू लागले. परमपूज्य गुरुवर्य गंगागिरी महाराज की जय. यानंतरची कथा पुढील भागात.